नमस्कार मंडळी. तर मला आज एका अशा विषयावर बोलायचं आहे. आता तुम्हाला किती पटतं माहिती नाही, पण मला बोलावंसं वाटलं आहे म्हणून मी आज हा व्हिडिओ करते आहे. तर मला एक सांगायचं आहे की सिक्स्टी प्लस म्हणजे आमच्यासारखे सिक्स्टी प्लस जी लोकं आहेत तर ते हल्ली आहे ना त्यांचे रील्स, व्हिडिओ सोशल मीडियावर असतात. काही मोटिवेशनचे असतात, काही गमतीजमतीचे असतात, काही विनोदी असतात. तर काही जणं त्याला आहे ना नावं ठेवतात किंवा मग घरचे पण म्हणतात आणि बाहेरचे नातेवाईक वगैरे पण म्हणतात की काय बाबा यांना म्हातारचळ लागला आहे, काय व्हिडिओ काढता, काय रील काढतात आणि काय हे हे शोभतं का ह्या वयामध्ये. पण खरं सांगू का, त्यांना काय माहिती हो ह्या वयातल्या समस्या काय माहिती त्यांना. तुम्हाला एक सांगू काय होतं, ह्या वयात आहे ना माणूस माणसाला जरा एकटेपणा येतो आणि ती पोकळी भरून काढण्यासाठी काहीतरी त्याच्यावर मार्ग माणूस शोधत असतो. तर आता हा सोशल मीडिया तर हा एक मार्ग त्याच्यावर आहेच आहे की जे एकटेपणा आलेला आहे तर मग काय होतं नेमकं की मुलं मोठी होतात, मुलं ती त्यांच्या संसारात रमराण होतात आणि काहींचे जोडीदार गेलेले असतात, काहींचे असले तरी ते एवढे समजून घेत नाहीत एकमेकांना. मग अशा वेळेस काय होतं की हा एकटेपणा कुठं घालवायचा, तर मग काय करायचं एकटेपणाचं. बरं, काहींची तब्येत साथ देते, काहींची तब्येत साथ देत नाही आणि काय म्हणजे हा वेळ कसा घालवायचा. पूर्वीसारखं तर असंही नाही की उठलं सुटलं कुणाकडे जाऊन बसा वगैरे, तशी पण व्यवस्था म्हणजे आता तसे पण करत नाहीत लोकं. कारण काय होतं की आपलं जे काय आहे मनातलं ते बोलण्यासाठी कुठे जागाच उपलब्ध राहत नाही किंवा आपल्या मनातल्या काही भावना कुणाशी व्यक्तही माणूस करू शकत नाही. मग अशा वेळेस हा एकटेपणा इतका खायला उठतो ना त्यांना, तर त्यांना चार भिंतीच्या आत अगदी गुदमरायला होतं. आणि मग ही लोकं काय करतात की आता हा मोबाईल आलाच आहे तर मोबाईलमध्ये मग काही यूट्यूब बघत असतात, काही जणं फेसबुक, इंस्टाग्राम, म्हणजे ज्याला जेवढं जेवढं जसं जसं जमेल तसं जे शक्य होईल तसं तो त्याचा आधार घेऊन त्याचा वेळ घालवत असतो. तर काही ना वाटतं हा म्हातारचळ आहे, पण हा म्हातारचळ नाही हो, हा एकट्यापणाची जी कळ आहे ना इथे उमटते ना, तर त्याला कुठंतरी थोडंसं त्यांना हे करायचं असतं, त्या वेदनेवर औषध म्हणून हे करतात. मग काही जणं त्याच्यात स्वतःच्या भावना कुणी ऐकायलाच नाही ना त्यांना, कुणी ऐकून घ्यायलाच नाही, कुणासमोर बोलायचं. बरं लेकरं बाळं त्यांना फोन जरी केला तरी ते एक मिनटाच्या दोन मिनटाच्या पुढं बोलत नाही किंवा फोनही उचलत नाही किंवा कट करून टाकतात किंवा काही तर बोलतच नाही. मग अशा वेळेस <clears throat> काय वाटतं की चला सोशल मीडिया आहे ना, असू द्या, ते आभासी का जग असं ना, पण तिथं कोणीतरी आपल्याला ऐकून घेते, आपल्याला कोणीतरी बघते, आपल्याला कोणीतरी वाचते. हे हे एक मनाला कुठेतरी जराशी आता धीर देण्याचं काम असते ते, धीर धीर दिला धीर मिळतो म्हणून मग माणूस त्या गोष्टी करतो. मग कुणाला त्याचं काय कसे अर्थ काढायचे जो तो काढेल, पण खरी गरज आहे ना ह्या एकट्यापणावर मात करण्यासाठी लोक बरेच जण हे रील्स म्हणा किंवा हे आमच्या वयातले बरं का, साठ प्लस म्हटले मी, तरुणाईचं वगैरे मला माहिती नाही, पण त्यांना कुठेतरी वाटतं की चला आपण पण काहीतरी करू. आणि जेव्हा एखादी पोस्ट करतो किंवा एखादा रील्स आम्ही टाकतो तर मग ते परत एक की चला आपल्याला कोणी लाईक केलं का, आपल्याला कोणी कमेंट केली का, किती जणांनी बघितलं, आपल्याला कोणी फॉलो केलं का, हे पण बघणार, त्याच्यात त्यांचा वेळ जातो. आणि जे एकटेपणात जे डोक्यात नाही नाही ते विचार येतात ना, तर त्या विचाराला कुठेतरी थोड्याशा मर्यादा पडतात आणि मग काय होतं, माणूस त्यात पण आनंदी राहायला लागतो. मग तो जो तो ज्याचा त्याचा आनंद शोधत असतो. तुम त्यांच्या तुम्हाला वेळ नाही आहे ना द्यायला, तर मग जाऊ द्या, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांचा आनंद कशात आहे किंवा त्यांना आनंद कुठून मिळेल ते शोधतायत, तर शोधून द्यायला पाहिजे. त्यांना कशाला नावं ठेवायला पाहिजे नाही का, नावं नाही ठेवायला पाहिजे. उलट मी तर म्हणते कौतुक करायला पाहिजे की तुमच्या जनरेशनमध्ये आमचं जनरेशन थोडंसं अपडेट राहतं आणि स्वतःला मूव्ह करतं की नाही, आणि कुणाला ते डिस्टर्ब पण करत नाही. फक्त त्याच्या त्या जो एकलेपणा आलेला आहे किंवा एकटेपणा आलेला आहे तर त्याच्यावर कुठंतरी ते सोल्युशन शोधत असतं आणि त्यांना हा सोल्युशनचा पर्याय चांगला वाटतो. हां, मी एक म्हणेल की काही जणं खूपच विभत्स प्रकारे ते रील करतात किंवा काय काय बोलतात ते त्या लोकांबद्दल मला बोलायचं पण नाही, पण चांगली पण लोकं आहेत की खरोखर त्यांच्या आयुष्यात काहीतरी पोकळी आहे म्हणून ते असे सोशल मीडियावर येत आहेत, तर त्यांनाही तुम्ही प्रतिसाद घेतला पा दिला पाहिजे. आणि मला काय वाटतं की नाही कोणी समजून घेतलं ना तर सोशल मीडिया खरंच समजून घेते बरं का बऱ्याचशा गोष्टी. आता मला तरी आतापर्यंतचा अनुभव आहे की मला कधी कुणाची वाईट कमेंट नाही किंवा काही नाही. हा, ज्यांना आवडतं ते म्हणजे हे पण करतात, फॉलो पण करतात. काही आवडत नसेल आपली तशी पण बळज जबरी नाही आहे की तुम्ही हेच केलं पाहिजे किंवा कमेंटच केली पाहिजे किंवा लाईकच केलं पाहिजे किंवा फॉलोच केलं पाहिजे. उद्देश त्याच्या पाठीमागचा एकच आहे की ही आयुष्यातली एकटेपणाची पोकळी भरून काढण्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर या सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना पण लोकांसोबत आणि स लोकांच्या याच्यात आहोत आणि आपण पण असे एकटे नाही आहोत, लोकांबरोबर आहोत, याची एक कुठेतरी भावना येते मनामध्ये, म्हणून त्या गोष्टी केल्या जातात. आणि मला वाटतं याच्यात काही गैर नाही आहे आणि कुणाला त्याचं ऑब्जेक्शनही असू नये. तर कुणालाही नाव ठेवण्याच्या अगोदर आहे ना खरं तर हा विचार करायला पाहिजे की काय असे का करतात लोक, वय झाले, हे झाले, ते झालं. अरे पण वय जरी झालं ना तरी माणसाला आहे ना माणसाच्या सहवासाची गरज असते. ह्या वयात भावनिक आधाराची खूप गरज असते, मानसिक आधाराची गरज असते. पण ते जेव्हा आपलेच कमी पडतात द्यायला तेव्हा माणूस आहे ना तो बाहेरच्या जगात का होईना शोधायचा प्रयत्न करतो. आणि ह्या आभासी जग जग जरी असेल ना तरी पण ते त्यांना आपलंसं वाटतं आणि आपण पण गर्दीत आहोत असं एक वाटतं. एकटे नाही आहोत, गर्दीत आहोत, आपल्याला पण कोणीतरी आहे की आपण तिथं व्यक्त होऊ शकतो किंवा आपलं कोणी ऐकून घेते आणि आपल्यालाही दुसऱ्याचं ऐकता येते. तर मला याच्यातून हेच सांगायचं आहे की बघा तुम्हाला किती माझं म्हणणं पटतंय वगैरे, पण कुणालाही जज करण्या अगोदर आहे ना तर प्रत्येकाची काही ना काही कुठेतरी काहीतरी खंत असते. कधीकधी त्या माध्यमातून ती खंत व्यक्त केली जाते, कधीकधी काही शल्य असतं ते शल्य व्यक्त केलं जातं. कारण काय करणार, आजूबाजूला जी आपली माणसं म्हणावीत ती माणसांना वेळच नाही हो द्यायला. तर मग हे आहेच ना आभासी जग. आभासी जगानं तरी समजून घेतलं तरी आमच्यासारख्यांना रिलॅक्स वाटतं की चला कोणीतरी आहे. आणि कधी कधी फोटो वगैरे टाकतो, जुने फोटो असतात, फिल्टर लावून टाकतो, पण कोणीतरी म्हणलं वा नाईस सुपर छान सुंदर, तरी एक मनाला बरं वाटतं, अरे वा मी अजूनच सुंदर आहे, मला अजूनही छान छान कमेंट येतात. बघा त्याच्या पाठीमागं कुठली काही आता हे वय असं आहे की हे शरीर मोहाच्या किंवा कशाच्या पलीकडे गेलेलं असतं. फक्त एक हे बघा, आप जोपर्यंत माणूस आहे ना प्रत्येक मनुष्याला कौतुक हे आवडतंच ना हो. त्याचं कोणी कौतुक केलं दोन शब्दांना तर त्याला ते आवडतंच. म्हणून मग असं कौतुक पण केलं कोणी तर त्याच्यात पण एक त्या क्षण का होईना तो आनंद बरा वाटतो, अरे वा मी अजूनच छान दिसते, चेहऱ्यावर एक लगेच स्माईल येतात. तर मला याच्यातून हे सांगायचं आहे की जरी असे काही लोकांनी व्हिडिओ करतात, रील करतात, अशा ज्येष्ठ मंडळींना तुम्ही नावं ठेवू नका आणि जाऊ द्या, ते त्यांच्या लाईफवरचं ते सोल्युशन आहे आणि ते हे करतात. तर जेवढं शक्य होईल त्यांना समजून घ्यायचा प्रयत्न करा. काही जणांनी मी सांगितलं आता मागाशी पण की काही जणांचा उच्छाद असतो, त्या विषयावर मला जायचं पण नाही. पण जे चांगलं आहे ना तर त्याला तुम्ही थोडंसं तुमचं असू देत, तुम्हाला तुम्ही मला मा आम्हाला माहीत नाही किंवा आम्ही तुम्हाला माहीत नाही, पण कमीत कमी ह्या माध्यमातून तरी थोडंसं माणसाला एकमेकाला हे देता येते ना, आनंद देता येतोय ना, हे पण काही थोडकं आहे का? चला मंडळी, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला फॉलो पण करा आणि <laughs> लाईक पण करा. धन्यवाद.